जोहार मित्रांनो, दामू मोळे क्रिएटिव्ह चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण दोन जे पत्र आहेत त्या पत्रांमध्ये जे काही विषय मांडण्यात आलेले आहेत ते जाणून घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला आपण जे कृषी सेवक या पदासाठीचं पत्र आहे त्या पत्रामध्ये नेमकं कृषी सहसंचालकांनी काय म्हटलेलं आहे त्या बाबतीत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
संबंधित प्रसिद्धीपत्रक हे कृषी सेवक या पदासाठीचं आहे. हे प्रसिद्धीपत्रक 22/12/2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. राजेश जाधव जे कृषी सहसंचालक आहेत कृषी आयुक्तालय पुण्याचे, त्यांनी हे प्रसिद्ध केलेलं आहे. यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे तर ते एकदा बघू. कृषी विभागाच्या अधीनस्थ कार्यालयांच्या आस्थापनेवरील कृषी सहाय्यकांची रिक्त पदे कृषी सेवक म्हणून निश्चित वेतनावर घेण्यासंदर्भामध्ये सरळ सेवा, पेसा व नॉन पेसा पदभरतीची जाहिरात 11/8/2023 ते 14/8/2023 या कालावधीमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने 14/9/2023 ते 3/10/2023 या कालावधीत इच्छुक उमेदवारांकडून अर्जसुद्धा मागून घेण्यात आलेले होते. त्यानंतर या प्रसिद्धीपत्रकाद्वारे आता कळवण्यात आलेलं आहे की कृषी सेवक पदभरती संदर्भातील ऑनलाईन परीक्षा जी थांबवलेली होती ती परीक्षा IBPS परीक्षा घेणार हे सर्वांना माहिती होतं. IBPS कंपनीमार्फत 16 व 19 जानेवारी 2024 रोजी राबविण्यात येणार आहे. तसेच शासनपत्र दिनांक 18 ऑक्टोबर 2023 अन्वये पेशा क्षेत्रातील पदभरतीस सुप्रीम कोर्टामध्ये जो काही स्टे आहे त्यामुळे फक्त नॉन पेशा क्षेत्रातील रिक्त पदांसाठी पदभरतीची कार्यवाही करण्यात येणार आहे, याची कृपया नोंद घ्यावी. परीक्षेसाठीचे प्रवेशपत्र यथावकाश IBPS संस्थेकडून संबंधित उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात येईल आणि तशा पद्धतीची कार्यवाही होईल असं या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आता पेशा क्षेत्रातील पदभरतीबाबत या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. आपल्याला माहिती आहे की 18 ऑक्टोबर 2023 रोजी एक पत्र काढण्यात आलेलं आहे.
त्यानंतर दुसरं जे पत्र आहे ते पत्र जे SEBC जे उमेदवार होते त्या उमेदवारांना सुरुवातीला जे EWSमधून आरक्षण होतं त्या आरक्षणामधून काही प्रलंबित नियुक्त्या बाकी होत्या त्या देण्यासाठी म्हणून त्यांचं याचिका होती आणि त्या याचिकेच्या निर्णय नंतर सामान्य प्रशासन विभागाने कार्यवाही करण्याच्या बाबतीत ते पत्र काढलेलं आहे. ते पत्र नेमकं काय आहे ते एकदा आपण बघू.
दुसरं जे पत्र आहे तेही 22 डिसेंबर 2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई येथून हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे.
मंत्रालयामधील कक्ष अधिकारी पल्लवी पालांडे यांच्या सहीनिशी हे पत्र आहे. यामध्ये विषय असा आहे की माननीय उच्च न्यायालयामध्ये मुंबई येथे जी रीट याचिका होती ती रीट याचिकेचा निकालानुसार कार्यवाही करण्यात यावी अशा पद्धतीचा हा स्पष्ट यामध्ये उल्लेखित केलेला आहे. या रीट याचिकेमध्ये जे SEBC उमेदवार जे उमेदवार होते त्यांचं जे EWS प्रवर्गातून पहिलं आरक्षण होतं त्यांच्या संदर्भामध्ये त्यांच्या ज्या नियुक्त्या देण्याची कार्यवाही थांबली होती किंवा प्रलंबित होती ती देण्यासाठी म्हणून हे पत्र काढण्यात आलेलं आहे.
आपण हे दोन्ही पत्र आता बघितले. या दोन्ही पत्रांमध्ये एक गोष्ट आहे. यामध्ये पहिल्या जे कृषी सेवकाचं जे पत्र आहे त्या कृषी सेवक पत्रामध्ये आपल्याला माहिती आहे की पेसा क्षेत्रामधली जी कृषी सेवक हे जे पद आहे ते पद त्याची जी परीक्षा होती, त्याची पुढची प्रोसिजर होती ती थांबवण्यात आलेली आहे. फक्त कृषी सेवकच नाही तर एकूण जी काही 17 पदं अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना देण्यात आलेली आहेत राज्यपालांच्या अधिसूचनेनुसार, तर त्या संदर्भामध्ये सामान्य प्रशासन विभागाने 18 तारखेला जे पत्र काढलं त्या पत्रामध्येच स्पष्ट उल्लेखित करण्यात आलं की ह्या जी काही प्रोसिजर आहे त्या थांबवाव्यात आणि त्यामुळे कृषी सेवक असेल, तलाठी असेल, वनरक्षक असेल, शिक्षक असेल, तत्सम जी काही पदं होती आणि त्याची जी भरती सुरू होती, काही जणांच्या परीक्षा झाल्या होत्या, काही जणांच्या निवड याद्यापर्यंत प्रोसिजर गेली होती, काही जणांच्या काही पदांच्या परीक्षा बाकी होत्या, तर त्या पूर्णतः थांबवण्यात आलेल्या आहे. हे पत्र त्या उद्देशाने आहे की कृषी सेवक हे जे पद आहे त्या पदामध्ये नॉन पेशा क्षेत्रातील पद हे त्याची जी परीक्षा आहे IBPS कंपनीद्वारे घेण्यात येणार आहे, ती घेण्यासाठी त्यांना मुभा देण्यात आलेली आहे. परंतु पेशा क्षेत्रातील जे कृषी सेवक पद येतं त्या पदाची परीक्षा होणार नाही, कारण त्याला सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज आहे आणि त्यामध्ये थांबवण्यात आलेलं आहे. त्यामुळे कृषी सेवक, तलाठी, वनरक्षक, शिक्षक, कोतवाल, पोलीस पाटील, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक ही तत्सम पदांच्या जाहिराती येऊन पेशा क्षेत्रातल्या आज थांबवण्यात आलेल्या आहेत. आता याच्या संदर्भामध्ये नागपूर विधानसभेचं सत्र चालू असताना उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आदिवासी लोकप्रतिनिधींची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये या सर्व गोष्टींवरती चर्चा करण्यात आलेली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये जी काही महाधिवक्त्यांनी स्टेटमेंट केलं त्या स्टेटमेंटमध्ये भरती प्रक्रिया थांबवण्यात आलेली आहे असं स्टेटमेंट करण्यात आलेलं नाही. त्यामध्ये त्यांनी सांगितले की आमची भरती प्रक्रिया सुरू आहे, फक्त ती पूर्ण होण्याची शक्यता नाही. परंतु सामान्य प्रशासन विभागाने GR काढून, सामान्य प्रशासन विभागाने पत्र काढून तशा पद्धतीने सर्वच प्रक्रिया स्टॉप करण्यात आलेली आहे. त्यामुळे एक अनुसूचित जमातीच्या उमेदवारांवरती मोठा अन्याय करण्यात आलेला आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये मागे आपण याच्या संदर्भात पाठपुरावा करत असताना विधानसभेचे उपाध्यक्ष असतील, शालेय शिक्षणचे सचिव असतील, यांना सगळ्यांना आपण पत्रव्यवहार केलेला आहे. आणि त्या संदर्भामध्ये की सुप्रीम कोर्टामधलं जे काही एजींचं स्टेटमेंट आहे ते तुम्ही त्याचा चुकीचा अर्थ काढलेला आहे अशा पद्धतीने त्यांना आपण ते समजावून सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे लवकरात लवकर याच्यावरती पत्र निघून आणि जी काही प्रोसिजर थांबलेली आहे ती प्रोसिजर पूर्ण होईल अशी आशा करूया आणि सगळ्यांनी सकारात्मक राहूया. दुसरी गोष्ट आहे की SEBC उमेदवारांना पहिलं जे EWS मधून आरक्षण मिळायचं तर ते आरक्षण जेव्हा गेलं त्यानंतर त्यांच्या नियुक्त्या ह्या थांबल्या होत्या, त्यांनी निवड प्रक्रिया झाल्या होत्या, नियुक्त्या थांबल्या होत्या आणि ते मिळत नव्हत्या म्हणून ते कोर्टात गेले होते आणि आता त्याचा निर्णय झाला. परंतु या बातमीचा किंवा या पत्राचा उल्लेख यासाठी मी करतोय की जगदीश बहिरा जे सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर होतं, जे आदिवासींच्या जागेवरती जे बोगस आदिवासी काम करतायत क्लास 1 पासून तर क्लास 4 पर्यंत, त्या बोगस आदिवासींना काढून त्या ठिकाणी खऱ्या आदिवासींना तिथं भरती करावी अशा पद्धतीचा एक इतिहासपूर्ण निर्णय जगदीश बहिरा प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने दिला. आणि त्यामध्ये महाराष्ट्र सरकारने त्या पद्धतीने भरती प्रक्रियाही सुरू केली, पण त्यानंतर दबावापोटी त्यानंतर भरती प्रक्रिया ही पूर्ण होऊ शकली नाही आणि त्यामुळे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की शासन आदिवासी विरुद्ध कशा पद्धतीने सॉफ्ट कॉर्नरने काम करतं की एखाद्या समाजाला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला किंवा मुंबई हायकोर्टाच्या बेंचने निर्णय दिला की तो तात्काळ त्याची अंमलबजावणी होते, परंतु आदिवासींच्या बाबतीमध्ये एखादा डिसिजन सुप्रीम कोर्टाने दिला तर त्याची अंमलबजावणी एवढ्या तडकाफडकी होत नाही. 2019मध्ये सुरू करण्यात आलेली भरती प्रक्रिया 2024 येईल आता एका महिन्यावर, अजूनही ती भरती प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली नाही. त्यामुळे आता हा प्रश्न उरतो की हे जे सरकार आहे हे सरकार खरंच आदिवासींना विश्वासात घेतंय की आदिवासींना फक्त गृहीत धरतं, ते येणारा काळ ठरवेल. परंतु सर्वच सरकारमधल्या मंत्री असतील किंवा सामान्य प्रशासन
विभाग ज्यांच्या अंडरमध्ये येतो त्या CM साहेबांना माझी सर्व जे आदिवासी उमेदवार आहेत त्यांची रिक्वेस्ट आहे की जगदीश बहिरा प्रकरणामध्ये दिलेल्या निर्णयानुसार जी काही 2019मधली भरती प्रक्रिया सुरू होती ती भरती प्रक्रिया पूर्णतः करण्यात यावी आणि जो काही सामान्य प्रशासन तुमच्या अंडरमध्ये येणारा जो विभाग आहे सामान्य प्रशासन, त्या सामान्य प्रशासन विभागाने पेसा भरतीच्या बाबतीत जे काही चुकीचं पत्र काढलेलं आहे ते पत्रामध्ये दुरुस्ती करून तात्काळ भरती प्रक्रियेची प्रोसिजर सुरू करण्यात यावी. या बाबतीत सर्व आदिवासी जे 13 जिल्हे आहेत त्या 13 जिल्ह्यांमधील आदिवासी उमेदवार या ठिकाणी हाक देत आहेत आणि तुम्ही त्याच्यावरती त्यांना न्याय द्यावा अशा पद्धतीची त्यांची त्या ठिकाणी मागणी आहे. तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टी आज कळल्या असतील की पेसा भरतीवरती लवकरात लवकर या ठिकाणी पत्र निघून त्याच्यावरती जी काही प्रोसिजर थांबवण्यात आलेली आहे ती तात्काळ चालू होईल. आणि दुसरी गोष्ट की सरकार, कोणतंही सरकार असो, ते आदिवासींना कसं गृहीत धरतं या बाबतीत या ठिकाणी आपल्याला दोन उदाहरणांमधून समजून येईल. त्यामुळे आज ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या असतील. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत जलद गतीने पोहोचतील. जोहार, जय संविधान.